नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडते रिसवड, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 71,000, 2 नंबरला 41,000, तर 3 नंबरला 31,000. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान, आदतचं मैदान पार पडतं आहे. या मैदानाचे लायलॉट काल रात्रीच काढण्यात आले. त्या लायलॉटनुसार कोण नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये सर्जा राजा हा जोड पाहताना दिसेल. गट क्रमांक 15 आणि गट क्रमांक 17मध्ये अशा दोन चटी निघाल्या आहेत. त्यानंतर तेजा तेजा आपल्याला गट क्रमांक 2 तास क्रमांक 3वरती किंवा गट क्रमांक 7 तास क्रमांक 4वरती पाहताना दिसेल. त्यानंतर पक्षा लक्षा हा जोड आपल्याला गट क्रमांक 2 तास क्रमांक 7वरती पाहताना दिसेल. त्यानंतर छोटा पिस्टन पिस्टन आपल्याला गट क्रमांक 4 तास क्रमांक 8वरती पाहताना दिसेल. त्यानंतर सप्तेंद्र केसरी भारत भारत आपल्याला गट क्रमांक 5 तास क्रमांक 1वरती पाहताना दिसेल. त्यानंतर सुंदर उर्फ कॉकटेल कॉकटेल आपल्याला गट क्रमांक 6 तास क्रमांक 2वरती पाहताना दिसेल. मित्रांनो, बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर बकासूर पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, बकासूर बकासूर या मैदानामध्ये पाहताना नाही दिसणार, म्हणजेच लायलॉटमध्ये एक सुद्धा चिठ्ठी निघाली नाही. त्यानंतर विठ्ठलांचा आदत किंग भारत पाहताना दिसेल का? भोंगा पाहताना दिसेल का? दिवाण्या पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, यांच्या विठ्ठलांच्या नावाने सुद्धा एक सुद्धा चिठ्ठी नाही. नक्कीच परिकरा नावाने आदत किंग भारत पाहताना दिसला, नक्कीच आपण अपडेट देऊया. त्यानंतर बेंजोचा बेताज बादशाह मथुर एका जरी पाहताना दिसलं का? तर मित्रांनो, मथुरच्या नावाने देखील एक सुद्धा चिठ्ठी नाही आहे. तर नक्कीच आजच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. आता मग भेटू पुन्हा एकदा कारण अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.